आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. अभिनव मखमलाबाद येथे बालिका दिन उत्साहात साजरा. मविप्र समाजाच्या आदर्श शिशुविहार व अभिनव बाल विकास मंदिर मखमलाबाद या विद्यालयात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती बालिका दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सावित्रीबाई यांच्या प्रतिमेचे पूजन सौ सावकार मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले. नंतर सावित्रीबाई यांच्या जीवन कार्यावर मयुरी ठाकरे, आराध्या वाकचौरे, वृंदा गावित, राजीव काजळे, देवयानी अवतार, रितिका भोये, आरोही माने यांनी भाषण तसेच गीत गायन केले. श्रीमती पवार मॅडम यांनी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त विविध प्रकारचे दाखले देत त्यांच्या कार्याचा गौरव केला. कार्यक्रमास बऱ्याच विद्यार्थ्यांनी सावित्री फुले यांची वेशभूषा केली होती. तसेच समाजातील मान्यवर स्थानी महिलांनी केलेल्या जागांचे प्रतिनिधित्व वेशभूषेने केले. कार्यक्रमास मुख्याध्यापक चंद्रकांत पवार तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी हजर होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती जाधव यांनी केले. श्रीमती वाजे व श्री पाटील यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, पेट्रोल.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.